आरंभ एका नव्या पर्वाचा गोरगरीब धनगर बांधव आणि गोरगरीब मराठा समाजामध्ये हो भांडण लावण्याचं काम नेते काही नेते करत आहेत मी आतापर्यंत धनगर बांधवांबद्दल काही बोललो नाही याचा अर्थ असा नाही की त्यांनी काही करावं असा इशारा देत म्हणून सरांगे पाटील यांनी छोगन भुजबळ यांच्यावर आरोप केलेत नाही सरकार असं मराठा नाही करू शकत म्हणजे त्यांच्याबद्दल सकारात्मक आणि आमच्या बाबत नकारात्मक ही भूमिका मराठ्यांच्या बद्दल महाराष्ट्रातल्या सरकार नाही घेऊ शकत कारण आमच्या हक्काचं आरक्षण आहे कारण त्यांना जसं वाटतंय की आरक्षण असून सुद्धा आणखीन जास्तीचं मिळावं म्हणजे असून सुद्धा जसं वरबडा वाटतंय ते येवल्याच्या त्या छगन भुजबळला तसं आम्ही वरबडत नाहीये आमचा हक्काच आहे आमच्या नोंदी आहेत आमचं हैदराबादचं गॅजेट आहे सातारा संस्थांचा एक मराठा आणि पुणबी एक त्र्याऐंशी आहेत यांच्यासारखं याच्यासारखं आम्ही खात नाही सगळ्या दिनाचं त्यामुळे सरकार आमच्यावर अन्याय करणार नाही सरकारने जर तसं केलं तर सरकारला मागात पडत सरकार जर पुन्हा पहिल्यासारखंच करायला आम लागलं आम्हाला त्यांची गरज आहे त्यांची गरज आहे तर पुन्हा सरकारचे हाल होणार मग आमचा नाविलाज काल मुख्यमंत्री असंही मागणी आहे बरोबर ना आमची एकही खोटी नाही तरी तुम्ही त्यांचं ऐकून जाणून बुजून आमच्यावरती काय म्हणते त्याला ती कारवाई करणार कारण जशा केसेस खोट्या केल्या तुम्ही लाखो पोरांवरती मराठ्यांच्या तसे तुम्ही आमच्या नोंदी सापडलेल्या असूनही त्या खोट्या ठरविणार म्हणजे तुम्ही परत त्या ओबीसीच्या येवल्याच्या नेत्या कोण बोलणार आणि मराठ्यावर अन्याय करणार त्या रद्द करू हो खऱ्या जरी असले तरी आता खरे असले तरी तुम्हीच रद्द करणार आणि कशी असले तरी तुम्हीच करणार कारण ओलं उभं तुमचं जळतंय कारण सरकार तुमचं आहे ना त्यामुळे कसं तुम्ही जळणार पण तुम्ही हे पण करा ना ज्या मंडल कमिशनना चौदा टक्के आरक्षण दिले त्यांना जे रूल दिले होते त्या नुसार त्यांनी आरक्षण दिले की नाही ती चौकशी करा त्यांच्यावर कारवाई करा तेही चौदा टक्के रद्द करा त्याच्यावरती पण कारवाई करा मंडल आयोगावरती सुद्धा कारवाई करा दिले चौदा टक्के त्याच्यानंतर ज्या नेत्यांनी दिले एकोणीशे चौऱ्याण्णव ला त्याच्यावरही कारवाई करा तेही सोळा टक्के वरच रद्द करा करा ना ते, ते का जमत नाही म्हणजे ते खरं धरता का तुम्ही म्हणजे द्वेष जात आणि जातीवाद हे कोण वाढीत आहे तुम्हीच वाढायला लागले ना आणि परत आमच्या मराठीवर ठपकाट होणार तुम्ही म्हणजे खोड्या तुम्ही करणार आम्हाला तेरा टक्के आरक्षण तुम्ही दिलं तुम्हीच रद्द केलं आता हे दहा तुम आठ टक्के त्याच्या अगोदरच कोर्टात याच्यात याचिका दाखल झालेली म्हणजे हे जाणार मग आम्ही बोललो की तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणणार म्हणजे खोड्यात तुम्हीच करणार आता आमच्या नोंदी सापडल्या सत्तावन्न लाख प्रमाणपत्र देणार तर ते देण्याऐवजी तुम्ही ते रद्द करणार म्हणजे कोड्या तुम्ही करायला लागले आणि का रद्द केल्या असं आम्ही विचारलं मग आम्ही जातीवादी म्हणजे तुम्ही कसे वागा तुम्ही कसे वागा म्हणजे नाही का एखाद्या जिल्ह्यात असतं बघा मराठ्याला खूप त्रास द्यायचा आणि कमवून दिला आम्ही विचारलं की आम्ही जातीवादी आणि तुम्ही आमच्या पार मागं लागा तसं झालं म्हणजे तुम्हीच करो हम करो ते कायदे आहे ना कायदा तसं झालं खेळ तुम्ही सांगताल तेच नसता मग नाही ऐकलं तुम्ही जातीवादी मतदान करा नाही मग जातीवादी सोपं नाही तुम्हाला नाही मग हे तुम्हाला रद्द करणं पेलणार आहे का हे बी पेलणार नाही तुम्हाला आणि तसले फुसके दाबा नका सांगू मला तरी दोन माग कस झालं काय झालं ते मला माहित नाही मी मराठ्यावर अन्याय होऊ देणार वेळेप्रसंगी मला बलिदान द्यायची वेळ आली तरी देईल पण मी बिहणार पिणार नाही आणि पेलायचं फालायचं ते शिकायचं नाही मला मी सामान्य माझ्या करोड मराठ्यांकडून माझा समाज पाठ पुरवायला खंबीर आहे या सरकारची आणि माझ्या पाठीशी खंबीर आहे मी समाजाची राखण करतो गोरगरीब समाजाची मराठीचे पोर मोठे झाले पाहिजे म्हणून लढतोय माझा समाज एक आला ही यांची लय पुढदुखी प्रचंड पुढदुखी काही नेत्याची पण आहे आणि सरकारची पण आहे की हा मराठा एक येत नव्हता एक आला मतात रुपांतर झालं ते यांना मला हटवायचं त्यामुळे त्या धमक्या मला ना कशी कुठून कोणाला काय केले काय तुम्ही रद्द केले आणि मग तुम्हाला सोप आहे का म्हणजे तुम्ही काय चिल्लर पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा